You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मुस्तापूर येथे दत्त जन्मोत्सव निमित्त हरिभक्त पारायण तुकाराम महाराज चाकूरकर आलगरव आडेकर यांचे कीर्तन. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मुस्तापूर येथे आज दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी दत्त जन्मोत्सव सोहळा पार पडलाय. यात हरिभक्त पारायण तुकाराम महाराज यांनी दत्त जन्मोत्सव निमित्त दत्तप्रभूंच्या जीवन चारित्र्यावरून निरूपण केले. यावेळी हरिभक्त पारायण जानकीराम महाराज कंधारकर, मृदुंगाचार्य हरिभक्त पारायण हरी महाराज पाटील, हरिभक्त पारायण दिगंबर महाराज काकडा प्रमुख यांच्यासह भजन मंडळ, विनेकरी, टाळकरी, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Nanded.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.